Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
आम्हाला गर्व हिंदुत्वाचा या आमच्या व्हॉट्सॲप ग्रुपच्या अंतर्गत अठ्ठावीसावा सामाजिक उपक्रम दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी ग्रुपचे सदस्य श्री संतोष झोळ साहेब यांनी त्यांच्या चौवेचाळीसाव्या वाढदिवसानिमित्त आम्हाला गर्व हिंदुत्वाचा या ग्रुपच्या अंतर्गत जिल्हा रायगड, तालुका अलिबाग, मुक्काम परहूर या गावातील श्री समर्थ संत गाडगेबाबा वृद्धधाम या आश्रमात एक वेळचे अन्नदान अर्पण करून आपला वाढदिवस साजरा केला. सामाजिक कार्याची आवड असलेले श्री संतोष झोळ साहेब हे दरवर्षी आपल्या वाढदिवसानिमित्त काही ना काही अनाथ आश्रमात मदत करत असतात. यावर्षी हा सामाजिक कार्यक्रम झोळ साहेब यांनी आम्हाला गर्व हिंदुत्वाचा या ग्रुप अंतर्गत ग्रुपचे सदस्य संस्थापक संचालक श्री संतोष पाटील, सेक्रेटरी श्री लवेश म्हात्रे उरण, उपसेक्रेटरी श्री भालचंद्र उकिरडे कुर्ला, कार्यालय प्रमुख श्री रणजित नरवणकर चेंबूर, सल्लागार श्री लीलाधर भोईर पनवेल, श्री मंगेश कवळे अलिबाग तसेच झोळ साहेब यांचे संपूर्ण कुटुंब त्यांच्या उपस्थितीत संपन्न करण्यात आला. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी योगेश साबळे, मुंबई.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.